नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेतील पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन सायलीला बोलतो, आपल्याला महिपत आणि विलासच्या कनेक्शनचा एक प्रूफ सापडलेला आहे. हे पैसे महिपतनेच विलासला दिले होते. हे जर आपण कोर्टात सिद्ध केलं ना तर साक्षी जास्त अडके साक्षी अडकल्यानंतर सगळीच जे आहे ती केस सॉल्व्ह होईल. तर सायली म्हणते की तुम्ही पुराव्याची चेन बनवताय, त्यातली महत्वाची कडी आपल्याला हाताला लागली आहे. एक्झॅक्टली. त्यानंतर इकडे अर्जुन, प्रताप आणि कल्पना बोलतो, उद्या काय आहे माहित आहे का तुम्हाला? तुमच्या लक्षात काही आहे का? तर प्रताप बोलतो, अरे घरच्या माणसाचा वाढदिवस आहे उद्या, कोणी विसरतं का? घरातले सर्वजण आता मिळून अश्विनला त्याच्या वाढदिवसाची सरप्राईज देतात. सर्वजण त्याच्या वाढदिवस सेलिब्रेशन करत असतात. सायली, अर्जुन हे दोघे सुद्धा अर्जुन अश्विनला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. त्यानंतर सेलिब्रेशन झाल्याच्या नंतर सायली बोलते की बोलते हे म्हणत होते की आपण बाहेरून केक मागूया. सायली आणि कल्पना सोबतच बोलतात की त्याला तर फक्त घरातलाच रव्याचा केक आवडतो. आणि सायली आणि कल्पना एकत्र बोलल्यामुळे जे आहे ते त्यांचे सूर जुळल्यामुळे जे आहे ते प्रताप आणि अर्जुन एकमेकांकडे बघत असतात. तर येणाऱ्या पुढील भागात सायली आणि कल्पना पुन्हा एकत्र येऊन काम करताना दिसणार आहे आपल्याला अश्विनच्या वाढदिवसासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का आणि तुम्ही मालिका पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.